श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेचे 14 अत्यंत प्रभावी उपाय. अक्षय तृतीयेला 12 राशीनुसार करा धातू खरेदी. 1. अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून स्थापित करावे. व्यापारी एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवू शकतात. 2. अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तिजोरीत ठेवावे. 3. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्ण ताईतात भरून आपल्या गळ्यात धारण करावे. 4. अक्षय तृतीयेला 11 गोमती चक्र लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवा. 5. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो, म्हणून हा दिवस एखाद्या उत्सवाप्रमाणे साजरा करायला हवा. यासाठी दिवाळीत आपण दिवा पणती लावून रोषणाई करतो, त्याप्रमाणे अक्षय तृतीयेला दारात मातीचा दिवा लावून लक्ष्मीचे स्वागत करावे आणि तिचा आशीर्वाद लाभावा म्हणून प्रार्थना करावी. 6. अक्षय तृतीयेला लक्ष्मी घटक कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. 7. हिंदू संस्कृतीत प्रत्येक पूजेत ऋतुकालीन फळाफुलांचा पूजेत समावेश केला जातो. सध्याचा ऋतूचा आणि सर्व फळांचा राजा आंबा एव्हाना बाजारातच काय तर घराघरातही दाखल झाला असेल. तो उपलब्ध नसेल तर अन्य कोणतेही फळ देवपूजेत ठेवून सुख आणि समृद्धी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. 8. अक्षय तृतीयेला सकाळी 3 किंवा 5 गोमती चक्राचे चूर्ण तयार करून आपल्या घराच्या मुख्य दारासमोर पसरवून घ्यावं. 9. कापूस हे सुबकतेचे लक्षण आहे, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी थोड्याशा कापसाची वस्त्रे करून किंवा देवाला कापसाचे आसन करून त्याची पूजा करावी. यामुळे घरात सुबत्ता कायम राहील. 10. अक्षय तृतीयेला ललिता सहस्त्रनाम व श्रीसूक्त पाठ करून मा त्रिपुरसुंदरी आणि माता लक्ष्मीची अर्चना करावी. 11. तुळशीची पूजा केवळ उत्सव प्रसंगी नाही तर दैनंदिन जीवनातही केली जाते. तुळशीच्या पूजेने आणि सेवनाने आयु आरोग्य लाभते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवीकडे आरोग्यवृद्धीचे दान पदरात पडून घेणे याहून शुभ काय? त्यामुळे तुळशीची सागरसंगीत पूजा करून निरोगी आयुष्याची मनोकामना करावी. 12. हे सर्व उपाय पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक केल्यास आर्थिक अभाव दूर होण्यास मदत मिळते. 13. मीठ केवळ आहारशास्त्रात नाही तर वास्तुशास्त्रातही अतिशय महत्त्वाचे आहे. आयुर्वेद तसेच ज्योतिषशास्त्र देखील मिठाचे महत्त्व अधोरेखित करते. मिठाशिवाय अन्न अळणी लागते. ते योग्य प्रमाणात आहारात असलेच पाहिजे. शिवाय धनसंपत्तीसाठी देखील मिठाची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला वाटीत मीठ घेऊन त्याची पूजा करावी. मीठ सागरातून मिळते आणि लक्ष्मी ही सागर कन्या असल्यामुळे मिठाच्या पूजनाने ती प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तसेच राशीनुसार करा धातू खरेदी. 1. मेष आणि सिंह राशीसाठी अक्षय तृतीयेला 2024 रोजी या दोन राशीच्या लोकांनी सोने आणि तांबे खरेदी करावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतील. वृषभ आणि कर्क राशी या दोन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया 2024ला सोन्या चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील. असे केल्याने त्यांच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळण्याची शक्यता वाढेल. मिथुन आणि कन्या राशीसाठी या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला पिवळे पितळेचे भांडे खरेदी करावे. यामध्ये ताट, लोटा अशी भांडी खरेदी करू शकता. असे केल्याने नोकरी व्यवसायात वाढ होईल, सकारात्मकता वाढेल, कर्जातून मुक्ती मिळेल. मकर राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी या राशीच्या लोकांनी सोन्याऐवजी स्टीलची भांडी किंवा लोखंडी वस्तू खरेदी कराव्यात. असे केल्याने त्यांना भगवंताचा आशीर्वाद मिळेल आणि मानसिक शांती मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेचे प्रश्न मार्गी लागतील. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेला सोन्याऐवजी तांब्यापासून बनवलेली कोणतीही वस्तू खरेदी करणे चांगले राहील. असे केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. धनु आणि मीन राशी. या राशीचे लोक अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने आणि पितळेच्या वस्तू खरेदी करू शकतात. असे केल्याने त्यांचे रखडलेले कामं पूर्ण होण्यास सुरुवात होईल. श्री स्वामी समर्थ.